महाराष्ट्रामध्ये लोकसभेचा बिगुल वाजतोय. नवे नवे महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्रासोबत आणखी काही राज्य आहेत तिथे सुद्धा लोकसभेचा बिगुल वाजतोय. प्रत्येक उमेदवार आपापल्या पद्धतीनं कुठल्या पक्षाचं तिकीट मिळतंय आणि कुठल्या पक्षाच्या विविध प्रश्नांना सामोरं घेऊन आपल्याला जनतेच्या सामोरं जावं लागणार आहे याबद्दलचा विचार करताना अनेक उमेदवार दिसत आहेत. सध्या चार प्रमुख महानगरापैकी एक महानगर असलेलं तो जिल्हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि या छत्रपती संभाजीनगरमध्ये we support JR ची मोहीम सध्या सुरू आहे. नेमकं we support JR support करायचं आहे, पण JR नेमकं कोण आहे? ते JR दुसरे तिसरे कोणीच नाही तर आज आपल्या बिंदासच्या न्यूज रूम मध्ये गेस्ट म्हणून आलेले आहेत डॉक्टर जीवन राजपूत आपल्यासोबत. खूप खूप स्वागत तुमचं.
धन्यवाद.
सर्वप्रथम लोकांना असं कळतच नव्हतं की JR हे काय आहे नेमकं, we support JR. आम्ही स्वतः त्याची शोध घेण्याचा प्रयत्न केला की we support JR म्हणजे JR ला सपोर्ट करायचा काहीतरी गव्हर्नमेंटची नवीन काही प्रणाली आहे का? मध्येच तरी एक तो सुरुवातीला तुमचा व्हिडिओ आला होता ज्यामध्ये पाणी प्रश्न, संभाजीनगरमधील शहरामधील काही प्रश्न होते. असं वाटलं की काहीतरी प्रशासकीय यंत्रणा काहीतरी काम करते. तर काय नेमकं JRचं मोहीम राबवण्यामागचा उद्देश काय होता आणि सुचलं कसं?
आणि काय आहे ना, आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जी जनता आहे ती मागच्या 20-25 वर्षापासून जी वाट बघते आहे की काहीतरी कोणतरी येईल आणि ह्या शहराचा, ह्या जिल्ह्याचा आणि ह्या पूर्ण मराठवाड्याचा काहीतरी विकास मार्गाला लावेल. कारण की जी विकासाची गंगा आपल्या केंद्रामध्ये चालू आहे, परंतु ती विकासाची गंगा महाराष्ट्रामध्ये येते आणि ती कुठेतरी पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये येऊन थांबते. जसे की आपल्याकडे विकासाची गंगा आहे परंतु ती आपल्या मराठवाड्यामध्ये येत नाही.
अच्छा.
जसे की आपल्या पैठणला पाणी आहे पण ते आपल्या नळापर्यंत येत नाही. या सगळ्यांचा जेव्हा अभ्यास केला, गावागावामध्ये ग्रामीणमध्ये प्रश्न बघितले तर खूप आपण जवळपास जर कंपॅरिझन केलं तर 25 ते 30 वर्ष आपण बाकी शहरापेक्षा मागे आहोत. तर काहीतरी करायला पाहिजे आणि त्यानुसार एक कन्सेप्ट बघितली की जस्टिस फॉर राईट, म्हणजे आपल्या हक्कासाठी आपण न्यायासाठी आपण लढायला पाहिजे.
नक्कीच.
म्हणून ती JRची मोहीम आपण चालू केली.
म्हणजे गावागावामध्ये नेटवर्क किती स्ट्रॉंग आहे हे लोकांना लक्षात आलं. प्रत्येक ठिकाणी जावं तर असं ते तुमचा ब्राऊन कलरचा एक बोर्ड दिसायचा आणि मग त्याच्यावरती we support JR. एकदा अचानक कुठेतरी थांबलो आम्ही आणि मग तिथे तुमचा फोटो दिसला, अरे हे तर डॉक्टर जीवन राजपूत आहे. तर लोकांना ते सस्पेन्सिव्ह खूप म्हणजे ते अमेझिंग होतं. बाकी पुढचं काय होईल ते आम्ही सांगत नाही आता, परंतु ही जी संकल्पना आहे ती लोकांच्या जिव्हाळ्याला लागणारी होती आणि बरेचसे लोक तुम्ही जो व्हिडिओ तयार केला होता समस्यांचा, तो व्हिडिओ शेअर करत होते. तर ती एक संकल्पना खूप चांगली आहे, त्यातूनच तुमचे विचार जनतेसमोर गेलेले आहेत. आता मैदान लोकसभेचं आहे, गाजवण्यासाठी अनेक उमेदवार तयारीत आहेत. मग कोणी कुठल्या पक्षाच्या पायघड्या उचलण्यासाठी तयार होते तर कोणी कशा पद्धतीनं. लोकसभा तुम्ही लढणार का आणि लढणार तर कुठल्या पक्षाकडून आणि कशी?
मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, मी आपल्यातलाच एक माणूस आहे.
नक्की.
खेडेगाव माझं आपल्याला माहितीच आहे, वैजापूर तालुक्यामध्ये छोटंसं गाव आहे बेंदवाडी, पोस्ट परसोडा. आणि मी पालखेडसारख्या गावात शिकलोय. पाळेश्वरांचा आशीर्वाद माझ्यावर. आणि जसं आपण म्हटलं की लढणार का किंवा खूप सारे आहेत, माझा इलेक्शन लढणं हा माझा उद्देशच नाही आहे. JR ही मोहीम आहे, ही इलेक्शनसाठी नाहीच आहे ॲक्च्युली. नक्कीच मात्र की आपण म्हणतो रामराज्य आलं, शहराचं नाव बदललं, तर पुढे काय? इथून पुढे ही मोहीम आपल्या प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात, पूर्ण मराठवाड्याचा विकास होईपर्यंत ही मोहीम म्हणजे चालूच राहणार आहे.
अच्छा.
आणि ह्या मोहिमेचा उद्देश हा लोकसभा नाहीच आहे कशी गोष्ट. हा लोकसभा आता आलेली आहे, ह्या मुद्द्यावर आपण ज्याला जी मुवमेंट आहे ती चालू केली, त्याचा अर्थ असा होता की आम्हाला अशी अपेक्षा आहे की जे केंद्रामध्ये सर्व म्हणताय की 400 पार, म्हणजे 400 पार, 400 पार, तर 400 पार होईल, 500 पारही करू आपण, पण ती सरकार इथेही यावं, इथे सुद्धा बीजेपी चांगलं एक कॅन्डिडेट द्यावं, जो निस्वार्थ भाव असेल, जो एक स्वयंसेवक असेल, जो आपल्या शहरासाठी, जिल्ह्यासाठी आणि आपल्या पूर्ण मराठवाड्यासाठी विकासाचा एक मार्ग ओपन करेल, हा उद्देश त्या JR मोहीमचा आहे.
400 के पार, 400 के पार. अच्छा, पण लोकसभेच्या रिंगणामध्ये JR हा चेहरा पाहायला आवडेल लोकांना, त्याबद्दल काय सांगा?
प्रश्नच नाही, आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये JR कोरला गेला आहे. प्रत्येकाला असं वाटतं की JR आता एक आशा आहे लोकांची. आणि प्रश्न इनोव्हेटिव्ह आयडियाज आहे, ज्या मी स्वतः एक शेतकरी आहे, 12 वर्ष शेती केलेली आहे, स्वतः एक वकील आहे, डॉक्टरही आहे, इंजिनिअरिंग केले, एक व्यावसायिक आहे, एक यंग आहे, एनर्जी म्हणतो आपण, एनर्जी आहे, परफेक्शनिस्ट आहे आणि करण्याचा उद्देश आहे, या मातृभूमीसाठी उद्देश आहे.
नक्कीच.
कोणत्याही करप्शन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून जर आपण केलं तर नक्कीच याचं उज्ज्वल करू शकतो. त्यासाठी जर लोकसभेच्या मार्गामध्ये जर जायची गरज पडली तर नक्कीच आपल्या विचाराशी जो काही पक्ष आहे त्यामधून आपण निवडणूक लढण्यासाठी तयार आहोत असं सांगण्यापेक्षा ती काळाची गरज असू शकते आणि आपल्याला जाण्याची गरज पडू शकते.
कसं आहे, मतदार ठरवत असतात कोणाला पुढे पाठवायचं कोणाला नाही. मागच्या पंचवार्षिकला स्थिती पूर्ण वेगळी होती, चंद्रकांत खैरे निवडून येतील अशी अपेक्षा होती. त्यावेळेला MH Bindas सांगत होतं की इम्तियाज जलील निवडून येतील. ग्राउंड रूटला राहणाऱ्या माणसाला सगळं माहित असतं. आमचे मोठमोठे विविध प्रसार माध्यम आहेत, सगळ्यांनी सांगितलं होतं की चंद्रकांत खैरे निवडून येतील. पण जसं तुम्ही ग्रामीण भागातून तसं आम्ही सुद्धा ग्रामीण भागातून आहोत. त्यावेळेला आम्ही छाती ठोकपणे सांगितलं होतं 8 दिवस अगोदर की इम्तियाज जलील निवडून येतील. तर यावेळेला अनेक बहुसंख्य उमेदवार असणार आहेत, त्यातच आता सध्या एक वातावरण वेगळं आहे आरक्षणाचं आणि प्रत्येकाला आरक्षण हा मुद्दा खूप कळीचा वाटतोय. या कळत नकळत या आरक्षणाच्या मुद्द्यामागे जातीयवाद तयार होतोय, कळत नकळत. तर त्या जातीयवादाचा रूपांतरण मतपेटीमध्ये पाहायला मिळू शकतं असं तुम्हाला वाटतं?
नाही, नक्कीच ते विधानसभाला असू शकतं, पण लोकसभेला मात्र आपल्या जिल्ह्यामध्ये हे जातीपातीच्या पलीकडे धर्माच्या पलीकडे, पक्षाच्या पलीकडे जो विकासाचा मुद्दा मांडेल, प्रत्येक आपल्या इथे राहणाऱ्या प्रत्येक बांधवांना जेव्हा वाटेल की हा उमेदवार आपल्याला न्याय मिळवून देऊ शकतो, त्याच्या मागे ते राहतील. ही जी इलेक्शन होणार आहे, कदाचित मला मान्य आहे की शेवटी आपण भावनिक होतोच, पण तरी सुद्धा मी म्हणजे माझं पूर्ण आयुष्य माझ्या मराठा बांधवावर गेलंय.
नक्की. बरोबर.
आपला बांधव हुशार आहे, अभ्यासू आहे आणि आपल्या जिल्ह्याचं भलं जे आहे ते जाणतात.
नक्की.
त्यामुळे बाहेरून जरी वातावरण किती प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला, काही पक्ष आहे ते आपल्याला आपल्यामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करतील, पण आपला मतदार बांधव, माझ्या माता भगिनी खूप खूपच हुशार आहेत, त्याबरोबर ज्या विकासाच्या मागे राहील त्यालाच मुद्दा करतील.
नक्कीच. संभाजीनगर हा खूप मोठा व्याप्ती असलेला जिल्हा आहे आणि इथे लोकसभेचा उमेदवार म्हणून जर JR आले तर ते नक्कीच सर्वसाधारण लोकांना ती आनंदाची बाब होणार आहे. त्याचं स्पष्टीकरण आणखी आपण पुढे जसं जातोय तसं करणार आहे. परंतु या सगळ्या गावखेड्यापर्यंत तुमचं नेटवर्क काय आहे, JRचं नेटवर्क काय आहे, काय सांगाल त्याबद्दल?
हे माझ्यापेक्षा आपल्याला जास्त माहिती आहे,
<laughs> परंतु ते दर्शकांना माहित होणं गरजेचं आहे.
दर्शकांना माहिती नाही. JR म्हणजे जस्टिस फॉर राईट जरी असलं तर मी एक खेडेगावातला मुलगा असल्यामुळे जेव्हा खेडेगावातला कोणी पेशंट माझ्याकडे आला तेव्हा त्याच भावनेने बघतोय मी, आणि त्यामुळे जवळपास 90% घरामध्ये, आपल्या पूर्ण लोकसभेच्या 90% घरामध्ये माझं म्हणजे वास्तव आहेच आणि ते प्रेम आहे.
नक्की.
आणि जेव्हा ग्राउंड रिपोर्ट घेतला गेला, प्रायव्हेट रिपोर्ट सर्वे, तेव्हा 78% लोकांचं असं म्हणणं आलं, सर आपण उभा राहिला तर पक्ष जाती पाती बाजूला जातील आणि एक घरातला व्यक्ती म्हणजे तो आपल्यातला व्यक्ती असेल त्यामुळे त्याला तेवढी आस्था असेल.
नक्कीच, कारण डॉक्टर म्हटल्यानंतर एक देवाचं प्रारूप म्हणून त्याकडे बघितलं जातं आणि अनेक असे प्रसंग असे आहेत प्रत्येक परिवारामध्ये आहेत, ते माझ्याही आहेत आणि प्रत्येकाशी ते कनेक्टेड आहेत. त्यामुळं तुमच्याकडं जर JR, तुम्ही जस्टिस फॉर राईट म्हणता, आम्ही जीवन राजपूत म्हणूया, म्हणजे <laughs> चला जागे राहा, जीवन राजपूत यांच्यासाठी जागे होणार आहेत सगळे लोक.
आम्ही त्याला जागे राहा म्हणतो, जागे राहा, जागे राहा.
तर मी हे सांगाल की प्रत्येक घरामध्ये एक जिव्हाळ्याचा विषय आहे आणि डॉक्टर म्हणून तुमच्याकडे बघितलं जाणार आहे, त्यामध्ये जातीयवाद, आरक्षणाचा विषय, हे दोन मुद्दे तुम्हाला लागू होणार नाही. एक ऍज अ जर्नलिस्ट म्हणून सांगतो सर्वप्रथम. दुसरा एक महत्वाचा मुद्दा असा आहे की गावखेड्यामध्ये ज्यावेळेला कोरोनाचा काळ होता, अनेक गावामध्ये फक्त स्मशान शांतता पाहायला मिळायची आणि प्रत्येक स्मशानामध्ये कुठेतरी एक प्रज्वलित झालेली आग पाहायला मिळायची. तर ही आग कमी करण्यासाठी डॉक्टर जीवन राजपूत यांच्या टीमनं, यांच्या हॉस्पिटलनं खूप अनेक लोकांची मदत केलेली आहे. त्याचा सुद्धा लोकांनी आजपर्यंत जाणीव ठेवलेली आहे. या व्यतिरिक्त आणखी काही म्हणजे ब्रेनशी संबंधित असेल, हार्टशी संबंधित असेल, विविध व्याधींशी संबंधित असेल, अशा अनेक मोठमोठ्या समस्यांवरती तुम्ही आणि तुमच्या टीमनं काम केलंय. त्याचं फलित मिळण्याची ही योग्य वेळ आहे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
हे प्रश्नच नाही. जेव्हा आपण माझा नशिबाने म्हणावं किंवा पारेश्वरांचं आशीर्वादाने म्हणावं की मला हे कार्य करायला मला देवाने पाठवलेलं आहे. मी जेव्हा आरोग्याची सेवा देतो तेव्हा 100 मधून 90 जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो आणि त्या 90 जीवाचा, 90 घरांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असणार आहे. आणि जेव्हा इतका मोठा आशीर्वाद असेल तेव्हा नक्कीच तुम्हाला म्हणजे खूप चांगला सपोर्ट मिळतो.
तुम्ही अभ्यासू व्यक्तिमत्व आहात. सर्वप्रथम तुम्हाला एक महत्वाचा मुद्दा आहे, राजकारणी जेव्हा राजकारणात येतो त्यावेळेला तो फार गरीब असतो, परंतु अचानक तो जेव्हा मोठमोठ्या ब्रँडेड गाड्यांमधून उतरतो आणि एखाद्या घरात जातो, फार गरमत आहे, मुद्दा म्हणून असा रुमाल घेईल, असं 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 पुसेल, तर हे सगळं वैभव जे जमा होतं राजकारणामध्ये खरंच खास मला आहे का?
नाही, तुमचा राजकारणामध्ये जाण्याचा इंटेन्शन काय आहे हे मॅटर करतं. माझं सर्वांना अशी विनंती आहे की आपण सर्वच ज्यांचं वय वर्ष 18 झालं, ज्यांच्याकडे वोटर्स ID आले, आपण सर्वच राजकारणाचे धनी आहोत.
नक्की.
आपण सर्व राजकारणी आहोत. फक्त सक्रिय जाण्याचा उद्देश आहे. आता माझा उद्देश काय की मी आता आजपर्यंत खडतर आयुष्य केलंय आणि आता मला चांगलं जसं बाकी डॉक्टर्स असतात की आता किंवा बाकी माझे बांधव आहेत, आता बाहेर युरोप टूर करायचं, लंडन टूर करायचं, आता माझा वेळ आहे. पण जेव्हा प्राणप्रतिष्ठा झाली आणि त्यावेळेस विचार आला की आपलं हे जे काही ज्ञान आहे जर काही आपल्या समाजासाठी वापरता आलं तर ते वापरावं का?
नक्की.
आणि तेव्हा जेव्हा एक आतून आवाज आला की कष्ट हे अजून तर खूप बाकी आहे आणि मग दुसरी एक स्टोरी सुरू व्हायची आहे आणि मग पुढे त्याला रूपांतर चांगल्या भावनेमध्ये झालं. तर मी सांगू इच्छितो, मला 1 रुपयाची काही आस नाही.
वा
मी जिल्हा परिषद आलोय, जो काही पगार मला येईल तो पगार सुद्धा मी जिल्हा परिषद देऊ इच्छितो.
वा,
माझी अपेक्षा आहे आणि माझा प्रण आहे की ह्या जिल्ह्यामध्ये तरी एक सुद्धा जिल्हा परिषद, एक सुद्धा मनपाची शाळा बंद होणार नाही आणि माझ्या गरीब बांधवांना, त्यांच्या मुलांना शिक्षणापासून वंचित राहता येणार नाही याची मी प्रण घेईन.
नक्की. खासदार इम्तियाज जलील जे आहेत, निवडणुकीपूर्वी अचानकच असेच JR मोहीम जशी सुरू झाली तसे अचानकच लोकांना माहीत झाले, तोपर्यंत इम्तियाज जलील आम्हालाही माहीत नव्हते आणि अचानक मतपेटीतून बाहेर पडले की इम्तियाज जलील विजयी झाले. विजयी झाले, निवडून आले, हे इथपर्यंत गोष्ट ठीक आहे, परंतु ज्या वंचित बांधवांनी, ज्या सर्वसाधारण मतदारांनी त्यांना मतदान केलं होतं त्याचा त्यांना विसर पडलाय. बहुधा राजकारणामध्ये याच गोष्टी का घडतात की निवडून येईपर्यंत मतदारांची जी आहे ती ओढ असते, ती आस असते, मग 11-11 वाजेपर्यंत मतदाराची वाट बघायची, परंतु निवडून आल्यानंतर तो मतदार जर रात्रीला कॉल करायला लागला तर साहेब झोपलेत, मी निरोप देतो असं सांगणार कोणीतरी एक असतो. तर या सगळ्या गोष्टीबद्दल तुमचं काय मत आहे, नेमकं कसं असायला पाहिजे, तुमची संकल्पना काय?
नाही, आपण ते पहिले आमदार होते, आपल्याला माहीत नसेल, ते राजकारणी होतेच. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा ते निवडणुकीला उतरले त्यावेळेस जी निवडणूक झाली ती जातीपातीवर आणि धर्मावर झाली.
नक्की.
जर आपण एखाद्या व्यक्तीला जातीपाती आणि धर्मावर जर निवडून येत असाल आणि त्यावेळेस तुम्ही जर विकासाचा जर आशा पडत असाल तरी चुकीचं आहे.
वाह, क्या बात है.
आपण मुंबईच्या गाडी बसायचं आणि सांगायचं मला लाकूड सोड, चुकीचं आहे.
<laughs> नक्की नक्की.
तुम्ही आता निवडताना विकासाची गाडी पकडा, तुम्हाला विकासाचा प्रवास मिळेल.
नक्की नक्की. हा फार मार्मिक म्हणजे ओव्हरऑल पूर्ण इंटरव्ह्यूचा हा एक खरंच सखोल मुद्दा होता. आपल्या संभाजीनगरमध्ये असंच होतंय की aurangabad की संभाजीनगर या मुद्द्यावरती राजकारण केलं जाते. मग दोन पक्ष म्हणणार की नाही aurangabad ठीक आहे, मग मी औरंगाबादचं समर्थन करणार, आणि दोन पक्ष म्हणणार की नाही छत्रपती संभाजीनगर, मग आम्ही काहीतरी मोहीम राबवणार, मुद्दा म्हणून छत्रपती संभाजीनगर म्हणणार. वावगं काहीच नाहीये. छत्रपती संभाजीनगर हे निश्चितच अभिमानास्पद बाब आहे, त्याबद्दल आपलं दुमत नाहीये. परंतु या पलीकडे जाऊन आपण कधी विचार केला आहे की नाव बदललंय पण शहर तीच आहे, रस्ते तेच आहे, पाण्याची व्यवस्था तीच आहे, गावाकडच्या जे लोकांची दोन वेळची जेवणाची तजवीजीची व्यथा होती ती सुद्धा आज तीच आहे. आज तरुण सुद्धा बेरोजगार होतोय, तो बेरोजगारच आहे. या गोष्टींकडे कुणाचंच लक्ष जात नाही, हे दुर्दैव नाही का?
नक्कीच दुर्दैव आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की आपला जे काही जिल्हा आहे, हा जिल्ह्याची जी वाढ आहे, जसं आपलं वय वाढतं त्यामध्ये काही करावं लागतं आपल्याला. वय वाढीला जसं आपलं वय स्वतःच वाढतं तसं आपला जिल्हा स्वतः वाढतोय. पण वय वाढताना त्याला परिपक्वता पाहिजे असेल, बुद्धिमत्ता पाहिजे असेल, बाकी जरा समजा सर्वांगीण विकास पाहिजे असेल, तसा इथं जिल्ह्याला कोणी ड्रायव्हर भेटला नाही. आणि आज या जिल्ह्याला जर समजा मागच्या 20 वर्षामध्ये जर साधे फक्त रोड झाले असते, छत्रपती संभाजीनगर पासून शिर्डीपर्यंत, अजंठा आणि एलोरापर्यंत साधे फक्त रोड झाले असते, तर हा जिल्हा आज नंदनवन असता. ज्या 15 ते 20 फ्लाईट शिर्डीमध्ये उतरतात त्या आपल्या शहरामध्ये उतरल्या असत्या आणि हे शहर जागतिक पर्यटन म्हणून आज कोणत्या पातळीवर असतं.
नक्की.
आपल्याला सांगू इच्छितो, इथे येणाऱ्या इंडस्ट्रीजसाठी आपण जर रेड कार्पेट सारखं सिस्टीम लावली, सिंगल विंडो सिस्टम, तर इथे येणाऱ्या इंडस्ट्रीज कुठे कशा जातील?
नक्की.
अहो, आपल्याकडे पैसे टाकायला लोक तयार आहे, आपली मानसिकता पाहिजे ना. बरं, पर्यटन सांगितलं, आपलं शहर जसं इंदोर शहर आहे, इंदोर शहर आणि आपल्या शहरामध्ये काही फरक नाही, जवळपास 80% साम्य आहे.
नक्की.
इंदोर शहर जर भारतामधलं एक नंबरचं क्लीन शहर होऊ शकतं, आपलं का होऊ शकत नाही?
नक्कीच.
पण आपण जसं की आपण संतांच्या भूमीत राहतो, संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की हे विश्वाची माझे घर. आपण जर हे पूर्ण जिल्हा जर आपला घर मांडलं तर आपण स्वच्छ ठेवायला किती वेळ लागेल?
बरोबर.
थोडक्यात काय, आपल्या सर्वांना मानसिकता बदलावं लागेल. प्रशासन, प्रशासक आणि जनसामान्य या सर्वांना बरोबर ठेवून हा पूर्ण जिल्हा विकासाच्या मार्गाने जाण्याची आता वाट बघतो आहे. नाव बदललंय, आता शहर बदललंय, आणि आता नवीन चेहरा येईल आणि नवीन चेहरा पूर्णपणे शहराचा नाही तर पूर्ण मराठवाड्याचं नाकाचं म्हणजे विकासाचं सुरुवात करेल आणि पूर्ण मराठवाड्याच्या लोकांसाठी, आपल्या युवकांसाठी रोजगार मिळेल.
नवीन चेहरा पण नवीन आहे.
तर आपल्याला सांगू इच्छितो, आपलं हे शहर हे शिक्षणाचं हब आहे. 9 इंजिनिअरिंग कॉलेज आहे, बाकी असे 15 जवळपास सायन्स कॉलेजेस आहे. इथून येणारा विद्यार्थी त्याला शिक्षण झाल्यानंतर नोकरीसाठी आपलं स्वतःचं घर सोडून मुंबई पुणे जावं लागतं.
बरोबर.
त्या ठिकाणी महागडं घर घेण्यासाठी त्याला लोन घ्यावं लागतं आणि त्याचं पूर्ण आयुष्य लोनमध्ये टाकावं लागतं आणि आपले आई वडील ते सोडून द्यावं लागतं. ही कोणता हा नाही, तो जर शिकला तर त्याला बाहेर जाऊन कष्ट करावं लागतं. जर तो शिकला नाही इथे बेरोजगारी होते आणि तो मग चुकीच्या मार्गाला जातो. इथे इंडस्ट्री आणा, इथला रोजगार वाढवा, हा खूप म्हणजे अवघड नाही हो, त्याला फक्त एक इंटेन्शन, एक क्लिअर माणूस पाहिजे आणि हा विकास नक्कीच होईल.
राजकारण हा एक लबाडांचा खेळ आहे आणि मला असं वाटतं की देवाला आजपर्यंत लबाडी करणं जमलं नाही. मी अगोदरच बोललो की डॉक्टर हे देवतेचं प्रारूप आहे, तर येथे कधी कधी लबाडी पण करावं लागते. तर अशा वेळेला असा प्रसंग आला की आता इथे लबाडी करण्याची गरज आहे, तर त्यावेळेला लबाडीशिवाय चांगलं मिळणार नाहीये आणि चांगलं तर मिळवायचंय, तर अशा वेळेला तुम्ही काय कराल?
आपल्याला लबाडी हा शब्द बाजूला काढायचा आणि आपण कंपॅरिझन करा प्रभू श्रीरामांची आणि प्रभू श्रीकृष्णांची. आपण श्रीकृष्ण भगवानासारखं जर आपण योग्य वापर केला, तसं बरोबर योग्य वेळेनुसार जसं जशास तसे, तर त्याला लबाडी म्हणत नाही, त्याला चतुरपणा म्हणतात, त्याला हुशारकी म्हणतात.
<laughs> वा, क्या बात. आता राजकारण म्हटल्यानंतर प्रत्येक पक्षाच्या गावागावामध्ये शाखा आहेत, शाखा बांधणी झालेल्या आहेत, कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, एक मोठं नेटवर्क असतं पक्षानं अगोदर पेरून ठेवलेलं. तर त्यांचं एक सिस्टम असतं की इलेक्शन सुरुवात व्हायच्या अगोदर आपले हे सगळे हे शाखा प्रमुख जागेवर आहे का, मग तिथून विभाग प्रमुख, त्याच्यानंतर तालुका प्रमुख, उप तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, हे सगळे एक बायनरी सिस्टम असते काम करणारी. तर JR कडे ती आहे का?
जी माझी माया जनता आहे त्या सर्व काही सिस्टीममध्ये आहे, सर्वांच्या हृदयामध्ये आहे.
अच्छा,
ज्या ज्या माझ्या बांधवांनी, ज्या ज्या माझ्या माता भगिनींनी जी अक्षता घेतल्या प्रभू श्रीरामांच्या, त्या अक्षतांच्या कलशचं पूजन मी स्वतः केले.
वा.
त्यामुळे हे सर्वच माझे बांधव त्या प्रत्येक बूथवर तेच काम करतील जे प्रभू श्रीरामांचं काम असेल, ज्या ह्या विकासाचं काम असेल आणि जे चांगलं काम असेल.
आणखी तरी 7 मिनिटं तुमची सुट्टी नाही एक, कारण महत्वाचे मुद्दे आहेत आणि लोकांना ते कळणं गरजेचं आहे, कारण चेहरा नवीन आहे, लोकांना सखोल समजणं फार महत्वाचं आहे. त्यामुळे आणखी 7 मिनिटं तुम्हाला या वातावरणामध्ये थांबवणार आहे. दुसरा एक महत्वाचा विषय आपला आणखी असा आहे की गावाकडे जाताना सगळ्यात जास्त लोक गावाकडे राहतात आणि गावाकडूनच तुम्हाला जास्त रिस्पॉन्स मिळणार आहे असं आम्हाला वाटतं आमच्या सर्वेमधून. तर या गावाकडच्या लोकांच्या प्रमुख 5 महत्वपूर्ण गरजा कोणत्या ज्या आतापर्यंत आजवर झालेल्या पुढारी जे आहेत ते राजकारणी लोक आहेत यांनी प्रलंबित ठेवल्या, काय सांगणार?
मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्याला माहीतच असेल, आपली JR मोहीम जी आहे टीम जवळपास 661 आपल्या ग्रामपंचायत आहे 3 जिल्ह्यामध्ये, 3 तालुक्यामध्ये.
नक्की.
तर ह्या 661 पैकी 650 गावामध्ये आपल्या टीमने व्हिजिट केली, प्रत्येक गावाचे प्रश्न नमूद केले. आणि या प्रत्येकाचा जर आपण विचार केला, जसं आपण प्रत्येक 5 मागण्या सांगितल्या, तर बेसिक मूलभूत गरजांवरच आज माझा बांधव रडतोय.
बरोबर.
म्हणजे काही ठिकाणी पाणीच नाही, तुम्ही करंजखेडला जा, तिथे म्हणजे घाटामध्ये पाणी नाही.
नाही, बरोबर.
काही ठिकाणी रस्ते नाही, रस्त्यासाठी निधी आहे. माझ्या शेतकरी बांधवांसाठी पान रस्ता नाही, पावसाळ्यामध्ये जर पीक असेल तर ते रस्त्या रोडपर्यंत आणण्यासाठी रस्ता नाही, लाईट नाही. म्हणजे किंवा माझा जो शेतकरी बांधव आहे त्याला जे काही आपलं पीक विकते त्याला थोडक्यात म्हणजे शेती ही उपजाऊ आहे, त्याला उत्पन्नाचं साधन करण्यासाठी आपल्याला जे काही साधन लागेल ते खूप कमतरता आहे.
बरोबर. बरोबर.
आणि प्रत्येक गावाखेड्यामध्ये जो काही प्रश्न आहे तो आपापल्या जिओग्राफीनुसार वेगळा आहे, परंतु जसं पाणी, रस्ता, लाईट, सुरक्षा, रस्ते हे बेसिक 4-5 सगळ्यांमध्ये सेम कॉमन मूलभूत गरजाच मला दिसल्या. त्यामध्ये बाकी गावावाईज अजून काय आहे, काही ठिकाणी आरोग्याची नाही, एखाद्या वेळेस डिलिव्हरी असेल तर रस्ता नाही जाण्यासाठी, आणि काही ठिकाणी आरोग्य केंद्र आहे किंवा सब सेंटर आहे, पण ज्या सुविधा पाहिजे त्या तिथे कदाचित काही टेक्निकल बाबी असतात त्या कमी असणार.
नक्की. डॉक्टर जीवन राजपूत हे गाव खेड्यातील आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील बेंदवाडी हे त्यांचं गाव आहे आणि या बेंदवाडीपासून अगदीच काहीशा किलोमीटर अंतरावरती असलेलं पालखेड हे त्यांची शैक्षणिक भूमी आहे, ज्या ठिकाणी त्यांनी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षण घेतलेलं आहे. त्यामुळं गावाकडच्या माणसाला बघा, आता वातावरण रात्रीचे जवळपास 10 वाजलेले आहेत आणि इथे टेम्परेचर जिथं आम्ही मुलाखत घेतोय तिथं मला वाटतं बऱ्यापैकी टेम्परेचर आहे, परंतु अशा वातावरणात सुद्धा जो माणूस स्वतःला ऍडजस्ट करू शकतो तो माणूस जनतेसाठी कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वतःला झोकून देऊ शकतो. आणि हे एका मीडियाच्या माध्यमातून आम्ही सांगतोय, कारण आम्ही स्वतः त्यांचं व्यक्तिमत्व अनुभवलेलं आहे. तर मी छत्रपती संभाजीनगरमधील जी काही गावखेड्यातील माता भगिनी आहेत आणि तरुण पिढी आहेत यांना नक्कीच आवाहन करेल की ही जी मोहीम आहे we support JR, या मोहिमेमध्ये आपण सुद्धा सहभागी होणं गरजेचं आहे. कारण आता जर आपण चुकलो तर पुढची 5 वर्षे आणखी आपल्याला कुणीतरी नव्या चेहऱ्याची वाट बघावी लागणार आहे आणि प्रत्येकदा जर नव्या चेहऱ्याला आपण अशा पद्धतीने झुडकारून लावायला लागलो तर नवीन चेहरा येणं सुद्धा बंद होऊ शकतं, ही शक्यता तितकीच आहे. सर, एक जाता जाता महत्वाचे 2 प्रश्न विचारायचे आहेत. तरुणांसाठी बेरोजगारी वाढते, शैक्षणिक पातळी वाढत चाललेली आहे, परंतु बेरोजगारीवरती कुणीही पुढाकार घेत नाहीये आणि यावरती प्रलंब म्हणजे परमनंट समस्यावर इलाज करण्यासाठी कुणी महत्वाची पावलं उचलत नाही, त्याबद्दल काही संकल्पना आपल्या?
बेरोजगारी हा खूपच म्हणजे कारण की मराठवाडा किंवा आपला शहर बघितलं, जिल्हा बघितला तर 65% हा युवक आहे.
नक्की.
म्हणजे आपल्याला सांगायला काही अवघड वाटणार नाही, हा मराठवाडा युवकांचा मराठवाडा आहे. या ठिकाणी ग्रामीण युवकांचे प्रश्न वेगळे आहे, शहरी युवकांचे प्रश्न वेगळे आहे. ग्रामीणमध्ये जर आपण सांगितलं की जी शेती आहे त्याच्या संलग्नित जर आपण व्यवसाय सुरू केला, छोटे छोटे जे स्मॉल स्केल ट्रेनिंग बेस असतात, जर तसं ट्रेनिंग केलं आपल्याला प्रत्येक गावामध्ये व्यवसाय सुरू होऊन जाईल.
बरोबर.
आपल्या बाजूला समृद्धी जातोय. मला सांगा ना, जर शेतामध्ये विकणारा जो पदार्थ आहे, जो फळबागा आहे, त्याला ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम बरोबर केली आपल्या युवकांनी, त्याला कोल्ड स्टोरेज केलं, रस्ता जवळच आहे.
वा.
अहो सुरुवातीला भाजीपाला जाईल, नंतर दूध जाईल, नंतर गहू जाईल. म्हणजे आपला इथला माल आपण सहजरित्या मुंबई पुणे पर्यंत डायरेक्टली सेल करू शकतो.
बरोबर.
हा खूप मोठी इंडस्ट्री आहे. तुम्हाला सांगू इच्छितो, शेती ही खूप मोठी व्यवसाय आहे, त्याला व्यवसायासारखं आपल्याला बघावं लागेल.
बरोबर.
पहिली गोष्ट, शहरामध्ये सुद्धा आपल्याकडे IT जर आपण आणलं, जे शिकलेले माझे बांधव आहे, आपल्याला सांगितलंच मी की प्रत्येकाला आपल्या आई वडिलांना सोडून मुंबई पुण्याला जावं लागतं. तर आपण IT sector आणलं तर आपल्याला मुंबई पुणे जायची गरज पडणार नाही. जे माझे कमी शिकलेले बांधव आहेत त्याच्यासाठी जर आपण इथे कंपन्या आणल्या आणि कंपन्या आणता आणता जो निस्वार्थपणा राहिला जर तो आणला आणि इथे कंपनी आल्यानंतर जे काही स्किल ट्रेनिंग त्याला लागतं, आपल्याला सांगू इच्छितो, एज्युकेशन करताना प्रॅक्टिकल स्किल ट्रेनिंग जर मिळाली तर त्याला रिप्लेसमेंट किंवा त्याला जॉब लवकर मिळतो.
नक्की.
तर हे जर केलं तर, आणि तुम्हाला बोलता बोलता बोललो मी की बाबा जर मेडिकल टुरिझम आणलं, टुरिझम हे प्लस मेडिकल टुरिझम, तर आपल्याला सांगू इच्छितो जवळपास 1.5 ते 2 लाख युवकांना मेडिकल टुरिझम मधून त्याला जॉब मिळेल.
नक्की. शेवटचा एक महत्वाचा प्रश्न, गावाखेड्याकडची जी मतदार लोक आहेत यांना जागरूक करणं फार अवघड गोष्ट आहे. तर यांच्या जागृतीसाठी नेमकं कशा पद्धतीने यांनी आगामी काळामध्ये मतदान केलं पाहिजे, चेहरा कशा पद्धतीने यांनी निरीक्षण केलं पाहिजे आणि सतसत विवेक बुद्धी ज्याला आपण म्हणतो, मतदान ही फार कॉमन गोष्ट समजतात लोक, गावाकडची लोक, तर त्याला सिरियसनेस मध्ये त्या गोष्टीला त्यांनी घेणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी तुमच्या वतीनं काय सूचना द्याल तुम्ही किंवा काय आवाहन कराल त्यांना?
मी सर्वात पहिले माझ्या युवकांना आवाहन करेल.
अच्छा.
आमच्या महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 14-15 वर्षाच्या असतानाच तलवार हाताने घेतली आणि स्वराज्याची लढाई सुरू केली.
बरोबर.
आज आपलं 350वं वर्ष चालू आहे महाराजांचं, बरोबर आहे.
बरोबर.
ह्या सोहळ्यानिमित्त आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, गाव खेड्यामध्ये हे जे चाललेलं वातावरण आहे ना जातीपातीचं, हे बंद करायला पाहिजे. पहिली गोष्ट, आपण 18 पगड जाती मराठा आपण सर्व एकच आहोत. या सर्वांचे विचार करून जो विकास होईल, ज्या गावामध्ये विकास होईल आणि प्रत्येक घरामध्ये आपण आपल्या आई वडिलांशी बोला, आपल्या मित्रांशी बोला आणि जो चांगला होईल जो आपल्या शहराचा, जिल्ह्याचा चांगला विचार करू शकतो. एखादा उमेदवार जेव्हा उभा राहतो, त्याची जात न बघता त्याचं कार्य काय आहे, तो इथपर्यंत जो आजपर्यंत आलेला आहे तो कसा आला आहे त्याचा अभ्यास करा. बरं, तो आल्यानंतर काय करेल, तो आपल्याला लुटेल का, का आपल्याला विकेल का, का आपल्यासाठी निस्वार्थपणे काम करेल, याचा विचार नक्कीच करा. आपल्या हातात यावेळेस नशिबाने अक्षता आलेला आहे काही आता, त्यामुळे आपण सर्वांनी शपथ घ्यायला पाहिजे. आपल्या हातात अक्षता आहे आणि आपण चांगलं बटन दाबणार आहे. आपल्या हातात पैसे पण येतील, आपल्या हातात लाच येईल, हे पैसे सुद्धा आपलेच आहे, घेऊन टाकायचे, तो इश्यू नाही आहे.
नक्की.
पण मतदान मात्र त्याच व्यक्तीला करायचं जो ह्या धरती मातेसाठी काम करेल आणि काम करताना निस्वार्थ भाव ठेवेल आणि त्यामध्ये तुम्हाला आपल्यापणा वाटेल.
नक्की. तर मित्रांनो, आपल्यासोबत होते डॉक्टर जीवन राजपूत, ज्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहून आरोग्य सेवेमध्ये एक वेगळं नाव कमवलेलं आहे. पैसा तर सगळेच कमवतात, परंतु नाव ही फार महत्वाची गोष्ट आहे. आणि या कमवलेल्या नावामध्ये त्यांच्या कामामधून गाव खेड्यातील प्रत्येक घरापर्यंत, नवे नवे घरापर्यंत, तर घरातल्या प्रत्येकाच्या मनापर्यंत त्यांनी अधिराज्य गाजवलेलं आहे. त्यामुळे आगामी लोकसभेमध्ये JR ही जी संकल्पना आहे ती डॉक्टर जीवन राजपूत ही बॅलेट पेपरवर यायला वेळ लागणार नाही. ज्या वेळेला पूर्ण तरुण आपण अशा पद्धतीने जागरूक होऊ आणि सतसत विवेक बुद्धीनं मतदान करण्याचा निर्णय घेऊ, त्यावेळेला ही सगळी जी सिस्टम आहे ती त्यांनी बनवलेली सिस्टम तरुण सुद्धा चेंज करू शकतात, हे आपण या ठिकाणी दाखवून देऊ शकतो. डॉक्टर जीवन राजपूत यांनी चालवलेल्या we support JR या मोहिमेबद्दल आपल्याला काय वाटतं आणि संपूर्ण मुलाखतीमध्ये डॉक्टर साहेबांनी जे महत्वाचे मुद्दे मांडलेले आहेत, जी जी प्रश्न MH बिंदास कडून त्यांना विचारण्यात आली, त्या प्रश्नांबद्दल तुम्हाला काय वाटतं, मिळालेल्या उत्तराबद्दल तुम्हाला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. या ठिकाणी इथेच थांबूया, पुन्हा भेटूया एका नवीन बिंदास व्यक्तिमत्वासोबत बिंदास person in the guest room मध्ये. तोपर्यंत पाहत राहा MH बिंदास न्यूज. धन्यवाद.